सी पी तलाव येथील डम्पिंग ग्राउंडच्या दुर्गंधीची समस्या तेथील नागरिकांनी बैठकीत मांडली. रोज इथे येणारा कचरा त्या दिवशी उचलण्यात यावा, जेणेकरून कचरा साचून दुर्गंधी पसरणार नाही, असे निर्देश आमदार संजय केळकर यांनी दिले. नवीन डम्पिंगसाठी नियोजित जागेचा प्रश्न तूर्त न्यायालयात आहे, लवकरच तो प्रश्नही मागी मार्गी लागेल, अशी माहितीही केळकर यांनी पत्रकारांना दिली. लोढा आमारा येथील घन कचरा प्रक्रिया केंद्राचा ठेकेदार अटी नियम पाळत नसल्याने परिसरात दुर्गंधी पसरत असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याबाबत नागरिक, विविध संघटनांनी रोष व्यक्त केला. महापालिकेने ठेकेदारास नोटीस बजावली आहे, तरीही ठेकेदार अटी नियमानुसार केंद्र चालवणार नसेल तर भाजपा कार्यकर्ते हे केंद्र बंद पाडतील, असा इशारा सुद्धा संजय केळकर यांनी महापालिकेला दिला आहे.
असलेला आहे, त्यासंबंधी महापालिकेने काय उपाययोजना करावी यासाठी सर्व स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ते यांचे निवेदन आयुक्त साहेबांकडे आले, आपल्याकडे आले. इनफॅक्ट हा विषय तर आंदोलन आणि आंदोलन पण झाली. या या संदर्भात ना हा जो विषय आहे हा विषय सगळ्यात मी क्लिअर करतो की माननीय आयुक्त साहेबांनी हा विषय इतका सिरियसली घेतलेला आहे की त्याकरिता मी एक प्रकारचा ना प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला. म्हणजे आतापर्यंत तर काय एक सिंगल पाणी आपल्याला उत्तर भेटायचं की तुम्ही काय उपाययोजना करणार, पण माननीय आयुक्त साहेबांनी या संदर्भात सन्माननीय आमदार साहेबांसोबत चर्चा केली. इनफॅक्ट मी आपल्याला स्पष्ट करतो की हा विषय माननीय मुख्यमंत्री साहेबांपर्यंत या विषयासंबंधी चर्चा झालेली आहे की सीपीचा जो त्रास आहे तो आपल्याला कसा कमी करता येईल याच्यासाठी प्रशासनाने त्वरित उपाययोजना करावी. तर या संबंधी आम्ही एक ना प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केलेला आहे जे मी आज साहेबांना सादर करत आहे. सर, हा जर प्रोजेक्ट रिपोर्ट आपण बघितला तर एक गोष्ट मी आधी क्लिअर करतो की बेसिकली सी पी तलाव महापालिकेची जी वास्तू आहे सी पी तलाव येथे ती नेमकी काय आहे. दोन हजार एकोणीस पासून दोन हजार दोन टप्पे, एक दोन हजार एकोणीसचा टप्पा आहे आणि दोन हजार एकोणीस नंतरचा टप्पा आहे. दोन हजार एकोणीस पूर्वी काय व्हायचं की तिथे कचरा यायचा सी पी तलावला, छोट्या गाड्याच्या माध्यमातून तिथे कचरा यायचा, जे सी बी पोकलेनच्या माध्यमातून तो मोठ्या गाड्यांमध्ये शिफ्ट व्हायचा आणि मग तिथून गाड्या जायचे डम्पिंगपर्यंत. दोन हजार एकोणीसला घनकचरा व्यवस्थापन नियम दोन हजार सोळा अन्वये महापालिकेवर कंपल्सरी एक नियम आला की प्रत्येक महानगरपालिकेने त्यांच्या शहरात आवश्यकतेप्रमाणे घनकचरा हस्तांतरण स्थानक तयार करायचे. सो सी पी तलाव हे हस्तांतरण स्थानक आहे, इंग्लिशमध्ये ट्रान्सफर स्टेशन आहे. ट्रान्सफर स्टेशन म्हणजे काय? छोट्या गाड्यातून कचरा येणार आणि मोठ्या गाड्यांमध्ये तो शिफ्ट होणार. कारण की जर छोट्या गाड्या आपण डायघरला तर पाठवू शकत नाही, चार चाकी टेम्पो डायघरला जाऊ शकत नाही. आता महापालिकेची जागा आहे आतकोलीला, तिथे चार चाकी टेम्पो जाऊ शकत नाही. तर जे मोठे आयवाचे जे डंपर असतात दहा चाकी, ज्यांची क्षमता बारा टन तेरा टन असते, त्यांच्यामध्ये हा कचरा शिफ्ट करायचा, ट्रान्सफर करायचा आणि या मोठ्या डंपरच्या माध्यमातून डम्पिंग ग्राउंडला हा कचरा घेऊन जायचा.
शॉर्टमध्ये.
आयडेंटिफाय केलेलं आहे की ज्या प्लॉट जर एकदा आता आपण सुरू केले की सीपीला फक्त त्याच परिसराचा कचरा येणार. आज वेळ आलेली आहे की प्रत्येक प्रभाग समितीने त्यांच्या कचऱ्याची जबाबदारी घ्यायची. पण काही अशा प्रभाग समिती आहेत की जिथे जागाच नाही. For example Kopri, for example Naupada, Uthalsar यांच्याकडे जागा नाही आहे. तर जागा कुठे आहे? जा माजीवाडा मानपाडा प्रभाग समितीमध्ये आहे, हा वर्तक नगरमध्ये पण जागा नाही. तर बेसिकली ज्या जागा आहेत माजीवाडा मानपाडा प्रभाग समितीमध्ये जागा आहे, हा, आणि काही जागा ज्या आहेत ते नाशिक रोडला जाताना लेफ्ट हँड साईडला काही जागा आहे ज्याच्यावर आरक्षण आहे पण ती खाजगी जागा आहे. तर अशा आम्ही दहा साईट्स आम्ही सिलेक्ट केलेल्या आहेत आणि ते अंतिम करण्याचं काम अंतिम टप्प्यावर आहे. माजीवाडा मानपाडाने कचऱ्याची जबाबदारी त्यांची घ्यायची, वागळेनी त्यांची घ्यायची आहे, कोपरीनी त्यांची घ्यायची आहे, उथळसरची जबाबदारी ही माजीवाडा मानपाडाने घ्यायची आहे कारण की बाजूबाजूलाच आहे. सिमिलरली नौपाड्याची जबाबदारी पण माजीवाडा मानपाड्याला द्यायला लागेल कारण की नौपाडा आणि उथळसरला जागाच नाही आहे. तर या पद्धतीचं नियोजन आहे.
संपूर्ण विषयांकरता आज बैठक आयोजित केली होती. एक म्हणजे सी पी तलाव इथलं जे डम्पिंग केलेलं ग्राउंड आहे तो विषय, आणि लोढा आमाराच्या बाजूला जे प्रक्रिया केंद्र आहे त्या प्रक्रिया केंद्राच्या माध्यमातून होणारा तिथल्या शेकडो लोकांना होणारा त्रास. सी पी तलावच्या संबंधीमध्ये अनेक आंदोलनं झाली. भारतीय जनता पार्टीच्याही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी रास्ता रोको केला. अन्य त्या भागातल्या निरनिराळ्या पक्षाच्याही मंडळींनी त्या विषयामध्ये गंभीर दखल घेतली आणि हजारो लोकांच्या सह्यांची मोहीम देखील त्या ठिकाणी भाजपने केली. तर त्या पार्श्वभूमीवर मागच्याही वेळेला मी त्या मीटिंग बोलवली होती आणि आजही या ठिकाणी संबंधित आपल्या त्या खात्याचे अधिकारी मनीष जोशी आणि पाटोळे पण या ठिकाणी उपस्थित होते, दोघेही उपायुक्त. सी पी तलावचं जी लोकांची मागणी होती, आज ती सगळी आमचे निरनिराळ्या भागामधले कार्यकर्ते उपस्थित होते की त्या ठिकाणी डम्पिंग होता कामा नये. जरी आजूबाजूच्या प्रभाग समितीमधला कचरा आला तरी देखील तो रात्रीपर्यंत पूर्णपणे त्या ठिकाणी हटला पाहिजे. तर ती प्रक्रिया जी आहे ती गाड्या वाढवून आणि बाकी यंत्रणा त्या ठिकाणी लावून ती करण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. त्या ठिकाणी डम्पिंग कायमचंच हटवण्याच्या दृष्टीने देखील जी जागा बघितलेली आहे ती काही कारणास्तव कोर्टाच्या लिटिगेशनमध्ये आहे. तर ते एक छोटा एक विषय जो आहे तो जर हटला तर पूर्णपणेच त्या ठिकाणचं बंदच होईल. म्हणजे टेम्पररी देखील जे स्थलांतर करण्याची जी कचराची जागा आहे ती देखील बंद होईल असंही त्यांनी मान्य केलं आहे. या लोढा आमाराच्या बाबतीमध्ये स्वतः डिपार्टमेंटचेही अधिकारी त्या ठिकाणी बघून आले. मी तर ती तीन वेळा जाऊन आलो आणि त्या ठिकाणी तो कॉन्ट्रॅक्टर ज्या त्याला ॲग्रीमेंटमध्ये सूचना दिलेल्या आहेत त्याचं पालन करत नाही आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोक दुर्गंधीला त्यांना सामोरं जायला लागतं आहे. त्या ठिकाणी कचऱ्याची विल्हेवाट नीट होत नाही आहे, प्रक्रिया ही त्या ठिकाणी डिफेक्टिव्ह आहे असं म्हणता येईल. आणि त्याच्यावर जर उपाययोजना केल्या नाही तर गणपतीपर्यंत करण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. अन्यथा त्या ठिकाणचे नागरिक म्हणजे त्या ठिकाणचं जे प्रक्रिया केंद्र आहे, खरं म्हणजे त्या त्या एरियामध्ये प्रक्रिया केंद्र असलं पाहिजे, त्याची विल्हेवाट चांगली पाहिजे, परंतु दुर्गंधी न येता योग्य प्रकारे त्याचे नॉर्म्स पाळून ते केंद्र चाललं पाहिजे. त्या उपर देखील जर ते ऐकत नसतील, त्यांना आता महापालिकेने नोटीस दिलेली आहे, नोटीसचा देखील ते अवमान करत असतील तर तिथले नागरिक, त्या ठिकाणचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ते केंद्र जे आहे ते कायमस्वरूपी बंद करून टाकेल अशा पद्धतीने देखील त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. एका बाजूला शहरामधल्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याकरता महापालिका पूर्णपणे ज्याला म्हणता येईल की अयशस्वी ठरलेली आहे डम्पिंगच्या बाबतीमध्ये, आणि त्याच्यामुळे हा ठिकठिकाणी अशा पद्धतीचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्याच्यावर तातडीने ॲक्शन प्लॅन घेण्याची देखील महापालिकेने ते काम करण्याची गरज निर्माण झाली.